सिंगापूर येथे दिनांक 30 ऑगस्ट ते 1 सप्टेंबर 2024 दरम्यान संपन्न झालेल्या सिंगापूर नॅशनल डायव्हिंग चॅम्पियनशिप 2024 मध्ये सोलापूरच्या श्रावणी प्रताप सूर्यवंशी हिने भारताचे प्रतिनिधित्व करताना स्विमिंगमधील डायव्हिंग या क्रीडा प्रकारात एकूण 3 पदके पटकावली आहेत. या स्पर्धेत भारतासह श्रीलंका, इंडोनेशिया, सिंगापूर व मकाऊ, चायना या देशातील स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. श्रावणीने या स्पर्धेत सिनियर ओपन वुमन्स गटात खेळताना डायव्हिंग 1 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये ब्रांझ मेडल पटकावले असून एज ग्रुप ए गटात खेळताना डायव्हिंग 1 मीटर स्प्रिंग बोर्डमध्ये सिल्वर मेडल तर डायव्हिंग 3 मीटर स्प्रिंग बोर्डमध्येही सिल्वर मेडल पटकावले आहे. श्रावणीने आजवर डायव्हिंग क्रीडा प्रकारामध्ये आंतरराष्ट्रीय स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करताना एकूण 2 गोल्ड, 3 सिल्वर आणि 2 ब्रांझ मेडल्स मिळवले आहेत. यासाठी तिला तिचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे कोचर श्रीकांत शेटे सर यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभत आहे. या योगदानासाठी फिना रेफरी श्री मयूर व्यास सर व जज श्री हिमांशू तिवारी सर, कोच व्यंकटेश रंगस्वामी यांनी श्रावणीचे भरपूर कौतुकासह अभिनंदन केले आहे.